मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. मित्रांनो, आज 15 जून, आज सर्व महाराष्ट्रातील शाळा सुरू होत आहेत आणि इयत्ता पहिलीच्या नवीन शाळेत येणाऱ्या मुलांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ओढ पंढरीच्या वारीची आज प्रॅक्टिस राईडचा, सायकल वारीचा हा तिसरा दिवस आहे आणि आपण pandharpur च्या वारीला सायकलवरून जाणार आहोत. pandharichi vari म्हटलं की सर्वांना एक ओढ लागलेली असते. जे वारकरी चालत जातात, दिंड्यामधून जातात, त्यांनाही ओढ लागलेली असते आणि जे वारकरी सायकलवरून जातात त्यांनाही त्यांच्यासारखीच ओढ लागलेली असते आणि पांडुरंगाचं दर्शन कधी होईल असं सर्वांना वाटत असतं. मित्रांनो, आता आपण आहे गुहागर विजापूर या ऐतिहासिक महामार्गावर आणि पाठीमागं माझी भटकंती उभा आहे. आज या ठिकाणी तुम्हाला निसर्गाचा एक चमत्कार म्हणावा लागेल किंवा सकाळचं पहाटेचं सूर्याचं रम्य असं दर्शन या ठिकाणाहून तुम्हाला मी देणार आहे. तर तुम्ही तयार आहात ना? समोर पहा, आपल्याला सूर्य नारायण दिसतोय. सकाळचं हे सुंदर वातावरण आणि पूर्व दिशेला हा सूर्याचा गोळा हळूहळू वर आलेला आहे आणि सर्व आसमांत प्रकाशाने उजळून निघालेला आहे. आणि हा आपला गुहागर विजापूर नॅशनल हायवे आणि या सकाळचं वातावरण प्रसन्न आणि सुंदर. खरं तर 240 किलोमीटर वारी आहे सायकलवरून, त्यामुळं सायकलवरून राईडचं प्रॅक्टिस पाहिजे तरच आपण काही त्रास न होता आपण ही वारी सहजपणे पूर्ण करू शकतो. काल भरपूर पाऊस झाला असल्याने या ठिकाणी सगळीकडं पाणी साचलेलं दिसून येतं. या ठिकाणी छोटे छोटे जे खड्डे आहेत, छोटे छोटे तलाव आहेत, ते सुद्धा आपल्याला भरलेले दिसून येतात. मस्त आणि सुंदर नयनरम्य वातावरण. समोर पाहताय काही सायकलिस्ट येत आहेत आजच्या या वारीमध्ये सहभागी असणारे. चला माळी फॅमिली. कालच्या पावसानं येरळा नदीचं पात्र थोडंसं वाढलेलं दिसून येते. तुम्ही समोर पाहताय, थोडंसं पाणी जास्त दिसतंय. आपण परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण थोडंसं खाली होतं. मात्र कालचा पाऊस जोरात झाल्यामुळं हे थोडंसं पात्र वाहू लागले. चांगला पाऊस झाला.
प्रॅक्टिस राईडला भरपूर सायकलिस्ट येतात. काही सायकलिस्ट पुढे गेले, काही सायकलिस्ट या ठिकाणी ब्रिजवर बसलेले आहेत आणि हा छोटा सायकलिस्ट. मित्रांनो, आजची ही तिसऱ्या दिवसाची राईड ही विटा ते आंबेगाव येरळा नदीचा पूल यापर्यंत होती. असंच आपण दररोज राईड करणार आहोत आणि 6 जुलैला आपण pandharpur च्या वारीला जाणार आहोत. मित्रांनो, आपली ही आजची राईड ही रिकव्हरीची राईड आहे. आपण 20च्या स्पीडनं चाललेलो आहोत आणि काल थोडीशी मोठी राईड झाल्यामुळं आज आणि उद्या, आजच ही रिकव्हरी राईड आपली आहे. आणि उद्या आपलं नियोजन आहे की रविवार आहे, उद्या आपली छोटीशी राईड नसणार आहे, ही थोडी 100 किलोमीटरच्या आसपास ही राईड असणार आहे. कारण आपल्याला 120 किलोमीटर जायचं आहे pandharpur ला आणि 120 किलोमीटर पाठीमागे यायचं आहे. आपण थोडंसं पाणी पिऊया. पाणी अत्यंत गरजेचं आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असू दे, शरीराला, सायकलिस्टला पाण्याची नितांत गरज आहे. चला जाऊया, आपली भटकंती पण तयार आहे. मित्रांनो, ही आपली अशी सिरीज सुरू राहणार आहे 6 जुलै आणि 7 जुलैपर्यंत. दररोज एक ओढ पंढरीची, हे आपले साधारण 25 भाग होणार आहेत. दररोजचं आपलं जे काय सायकल राईडचं प्रॅक्टिस आहे, निसर्गाचा अनुभव आहे किंवा नवीन जे सायकलिस्ट असतात त्यांना या वारीमध्ये सहभागी होताना प्रॅक्टिसमध्ये काय काय प्रॉब्लेम येतात, या सगळ्या बाबींचा आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जूनमधलं हे सुरुवातीचे पावसाचे दिवस, जी काय सृष्टी आहे ही नवीन शाल पांघरत असते आणि हा अनुभव पहाटेचा आपल्याला एक विलोभनीय आणि आपल्याला आनंद देणारा निश्चित असेल. तुम्ही bhatkanti live या चॅनेलला आत्ताच subscrib करून ठेवा, म्हणजे हे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि सायकलिंग, ट्रेकिंग, रनिंग आणि नेचर यामधला खरा रिअल अनुभव आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून भेटून जाईल, बघायला मिळेल आणि तुम्हाला सायकलिंगची आणि व्यायामाची आवड निर्माण होईल आणि आपली निसर्गाची जपणूक होईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या राईडला.